जो शिलेदारों का असली वारिस है वो इसे संभालेगा, छत्रपती शिवाजी महाराज का खजाना. या डायलॉगनं काहीच दिवसांपूर्वी आपल्या अंगावर अगदी काटा आणला. कशातला आहे हा डायलॉग? तर नव्यानंच रिलीज झालेल्या डिझनी प्लस हॉटस्टारवरील सिक्रेट ऑफ शिलेदार या वेब सिरीज मधला. ही वेब सिरीज छत्रपती शिवाजी महाराजांच्या खजिन्याभोवती फिरते आणि यातूनच एक मिस्ट्री समोर येते, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन रायगडावरच आहे का? काही लोक म्हणतात ते नष्ट झालं होतं, काही लोक म्हणतात ते शत्रूंनी जाळून टाकलं होतं, काहींच्या मते अजूनही रायगडावर ते सुरक्षित आहे. आता नक्की हे सिंहासन आहे कुठे? हे सिंहासन नेमकं दिसायचं कसं? काय होती या सिंहासनाची कथा? हे असे अनेक प्रश्न या वेब सिरीजमुळे चर्चेत येताना दिसतात. आता नेमकं कुठे आहे ते सिंहासन? इतिहासकारांची याबाबतची मतं नक्की काय आहेत? मध्यंतरी संभाजी भिडे यांनी या सिंहासनाची प्रतिकृती बनवायची आणि ती रायगडावर ठेवायची असंही सांगितलं होतं. त्याचं पुढे काय झालं हेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एक उत्तम प्रजाहित दक्ष शासक, अष्टावधानी राजा, राष्ट्रनिर्मितीचे उत्तुंग स्वप्न उराशी बाळगणाऱ्या वैभवशाली कृष्णदेवरायच्या विजयनगर साम्राज्याचा राज झाला आणि पुढे दीडशे वर्ष काळरात्र झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रात हिंदवी स्वराज्याचं सोनेरी स्वप्न साकार करणारे महाप्रतापी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडावर केलेल्या राज्याभिषेकाने हिंदवी स्वराज्याची विजय पताका फडकत राहिली. पुढे जुल्फिकार खानानं ते सिंहासन तोडून पळवून नेलं किंवा ते शत्रूंनी जाळून टाकलं असं म्हणतात. काही तर असंही सांगतात की हे सिंहासन आजही रायगडावरच सुरक्षित आहे. पण हे सिंहासन नक्की कुठे आहे हे कोणालाही माहित नाही. ते सिंहासन होतं कसं, ते कशाचं प्रतिनिधित्व करत होतं आणि ते कुठे असू शकतं, सविस्तर जाणून घेऊया. हिंदुस्थानातल्या तमाम यवन पादशहांची गुर्मी उतरवल्यानंतर महाराजांनी स्वतःच राज्याभिषेक करून घ्यावा असं मनात आणलं. अन्य पातशाह्या आपल्याला हवा तो मान देणार नाहीत, आपल्याला वचकून राहणार नाहीत. हे जर व्हावयाचं असेल तर छत्र सिंहासन आणि राजचिन्ह धारण करावी लागतील हे महाराज ओळखून होते. आपण परकीय राजांचे प्रजाजन आहोत, आपल्याला कोणी एतदेशीय छत्र नाही, जाणता राजा नाही असं जनतेला वाटत होतं, हेही महाराजांना माहित होतं. राज्याभिषेक आणि सिंहासनाला अनेक अडचणी आल्या. त्यावरच्या सभेत गागा भट्टांनी असा निर्णय दिला की महाराज शिसोदे कुलत्पन्न क्षत्रिय आहेत, नर्मदेच्या अलीकडे येऊन ते स्वतःच मराठे म्हणून घेत असले, मुंज वगैरे संस्कारास त्यांनी फाटा दिला असला तरीही त्यांचे क्षत्रियत्व नष्ट होणार नाही. उदयपूर जयपूरच्या राजपूत राजांचे जसे व्रतबंध होऊन तसे राज्याभिषेक होतात तसे महाराजांचा होण्यास काहीही अडचण नाही.
या निर्णयानं महाराजांना आनंद झाला आणि या सोहळ्याची तयारीही सुरू झाली. सप्त नद्यांची पुण्योदके, समुद्रजल, सुलक्षणी अश्व आणि हत्ती आणले गेले. हरिण आणि वाघाची कातडी आणली गेली. सोन्याचे कलश व इतर भांडी तयार करण्यात आली. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी आनंदमान संवत्सरे पहाटे पाच वाजताचा मुहूर्त ठरला. विद्वान, मांडलिक, राजे, हितसंबंधी, स्वराज्यातील जनता इत्यादींना आमंत्रण धाडली. राजधानी कोणती असावी यावर विचार करून सर्व बाजूंनी म्हणजेच अवघड, जवळ तीर्थक्षेत्रे असणारा, सर्व प्रकारचे धान्य जवळपास पिकत असणारा, पाण्याची सोय असलेला, जवळ पवित्र नद्या असलेला असा देखनागड म्हणजेच दुर्गदुर्गेश्वर रायगड ही राजधानी करण्याचं ठरलं. जिथे सिंहासन स्थापन करायचं आहे त्या सदरेला उंची वस्त्रांचे चांदवे, भारी किमतीचे पडदे लावले. सिंहासन जिथे ठेवायचं आहे तिथे सोन्याचे चार खांब लावून त्याला किमती जरीचा चांदवा लावला. त्याला मुक्ताफळांच्या गेंदांचे घोस लटकवले. सारा गड रंगवून साफ केला. प्रशासकीय व्यवस्था उत्तम तयार केली गेली. अधिकारी, देशाधिकारी, नगराधिकारी यांच्या नेमणुका केल्या. राज्याभिषेकाच्या दिवशी त्या सर्वांना स्नान करण्याचं सांगून महाराजांनी स्वतः मंगल स्नान, पंचगव्य स्नान, पवित्र नद्यांच्या उदकानं तसंच पंचामृतानं विधिवत स्नान केलं. सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान केली होती. क्षीरवृक्षाच्या सोन्याने मढवलेल्या आसनावर महाराज बसले. पट्टराणी सोयराबाई व युवराज संभाजी यांच्या जवळ बसले. मुख्य प्रधान मोरोपंत, सेनापती हंबीरराव मोहिते, रामचंद्र पंडित अमात्य, छंदोगामात्य प्रधान रघुनाथ पंडितराव हे अनुक्रमे पूर्वेस तुपानं भरलेला सोन्याचा कलश, दक्षिणेस दुधानं भरलेला चांदीचा कलश, पश्चिमेस दह्यानं भरलेला तांब्याचा कलश तर उत्तरेस मधानं भरलेला सोन्याचा कलश घेऊन उभे होते. कलशातील असलेल्या द्रव्यांचा महाराजांना विधीपूर्वक मंत्रोच्चारात अभिषेक झाला. आरतीही झाली. कास्याचं भांड तुपानं भरून त्यात स्वमुख पाहायला सांगितलं. त्यानंतर महाराज सिंहासन आरोहणासाठी मुहूर्ताची वाट पाहत बसले. श्री रामाजी दत्तो यांनी चार महिने कष्ट करून भारतीय शास्त्रानुसार राजसिंहासन तयार केलं गेलं होतं. वड, औदुंबर, शिर या झाडांच्या लाकडाच्या वेदी करून ती सोन्याच्या पातळ पत्र्यानं मळवून त्यांच्यावर मौल्यवान रत्न लावली होती. त्या पत्र्यावर बैल, मांजर, तरस, सिंह, वाघ यांची चित्र अनुक्रमानं एकावर एक अशी चारी बाजूंना कोरली होती. त्याला सोन्याचे आठ स्तंभ होते. प्रत्येक स्तंभावर एक असे आठ सोन्याचे सिंह बसवले होते. त्यावर वेगवेगळी झाडं, फळं, फुलं, मासे इत्यादींची चित्र होती. नर्तकी तंतुवाद्य घेऊन नाच करत असलेली चित्र देखील होती.
अशा या शास्त्रानुसार सिद्ध केलेल्या भव्य सिंहासनावर पहिल्यांदा हरणाची चामडी अंथरली. त्यानंतर त्याच्यावर सुवर्ण द्रव्य घालून परत त्यावर वाघाची कातडी अंथरली. त्यावर शुद्ध कापसापासून तयार केलेल्या वस्त्राचे मऊ आसन घातले. ते मखमलीनं मडवलं होतं. त्यावर लोड तक्के ठेवले. त्यांना बादली जरी वस्त्रांची आच्छादनं घातली होती. ते सिंहासन बत्तीस मन वजनाचं होतं. सिंहासनाच्या मागे प्रभावळ करून जडवाचे छत्र लावले होते. त्याला मोत्यांच्या झालरी होत्या. त्यावर मंडप होता. त्याला सुवर्णमय वस्त्रांचा चांदवा लावला होता. त्याला मुक्ताफळाचे घोस लटकवले होते. चांगल्या गुणांचे हत्ती व घोडे सिंहासनासमोर सोन्याच्या दागिन्यांनी मढून सभामंडपासमोर उभे केले होते. मुहूर्त वेळ भरताच महाराजांनी आऊसाहेबांना नमस्कार केला व सिंहासनाला पाय न लावता नमस्कार करून पूर्वेकडे तोंड करून आरोहण केलं. पाठीमागे अष्टप्रधान मंडळ उभं राहिलं. मुख्य प्रधान मोरोपंत पिंगळे व गागाभट्ट सिंहासनाच्या शेजारी उच्च आसनावर बसले. निमंत्रित मंडळी दर्जानुसार नेमलेल्या जागी उभी राहिली. नौबती झडू लागल्या. सनई चौघडे वाजू लागले. मंगलवाद्यांच्या गाजेनं सह्याद्री तृप्त झाला. सोन्या मोत्यांच्या झालरी लावलेलं छत्र उचलून गागाभट्टांनी महाराजांच्या मस्तकावर धरलं. त्यावेळी महाराजांनी मस्तकावर शिरपेच घातला होता. लाल वस्त्र परिधान केली होती. चौकडे, कंठ्या, माळा, तुरा, झगा, पोंचा इत्यादी अलंकार अंगावर घातले होते. त्यांच्या हातात पूजन करून घातलेला धनुष्यबाण होता. खडग होतं. त्यावेळी लोकांनी सोन्या चांदीच्या फुलांची वृष्टी केली. छत्र धरून गागाभट्ट दीर्घ स्वरानं म्हणाले, राजा श्री शिवछत्रपती सदा विजयी हो. तोफांची सरबत्ती सुरू झाली. प्रत्येक किल्ल्याला अशी एक सूचना होती की एका किल्ल्यावरील तोफेचा आवाज दुसऱ्या गडावर ऐकू आला की तिथेही तोफांची सरबत्ती सुरू करायची. याप्रमाणेच एका पाठोपाठ एक अशी तोफांची शिवगर्जना सुरू झाली. अवघ्या महाराष्ट्रभर तोफा गरजल्या. एकदम तोफांच्या सरबत्तीनं सह्याद्री गरजून उठला. तीस वर्षातील धर्मासाठी अन्यायाविरुद्ध केलेल्या घोडदौडीचं सार्थक झालं. चार पातशाया घरचे शत्रू आणि बाकीचे विरोधक उरावर भाले रोखून असताना देखील त्यांना पराभूत करून सिंहाद्रीचा छावा मराठा राजा छत्रपती झाला. ही गोष्ट सामान्य नव्हती. आता प्रश्न असा उरतो, ज्या सिंहासनावर ChhatrapatiShivajiMaharaj, छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला, त्या सिंहासनाचं पुढे काय झालं? त्या काळातील मिळणाऱ्या अनेक लिखित पुराव्यांनुसार सिंहासन अस्तित्वात होतं हे मात्र नक्की, पण त्या सिंहासनाचं पुढे काय झालं याबद्दल कुठेही काहीच लिहून ठेवलेलं नाही. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद साली रायगड मुघलांच्या ताब्यात गेला. जुल्फिकार खानानं रायगड जिंकला. राजाराम महाराज रायगडावरून निसटण्यात यशस्वी झाले.
पण येसुबाई साहेब आणि बाळ ShivajiRaje यांना कैद झाली. ज्या अर्थी मेघडंबरीच्या खाली असलेल्या सिंहासनाचा दगड काळवंडला आहे त्या अर्थी सिंहासन फोडताना आणि फोडून जाळताना ते वितळवलं असणार एवढं नक्की. पण त्याबाबतही काहीच उल्लेख आढळून येत नाहीत. शिवरायांचं सिंहासन जुल्फिकार खानानं फोडलं किंवा लुटलं असावं आणि त्याच्या तावडीतून सुटलं असेल तर इंग्रजांनी अठराशे अठरा मध्ये रायगड घेतला तेव्हा त्यांनी ते नेलं असावं, अथवा राजाराम महाराजांच्या आज्ञेवरून सिंहासन कोण्या अज्ञात स्थळी लपवलं असावं, अशा शंका किंवा दावे एका बाजूनं व्यक्त केले जातात. पण पेशव्यांकडे रायगडची व्यवस्था तीस ऑगस्ट सतराशे बहात्तर पासून आली. त्यानंतर पेशव्यांच्या कागदपत्रात सिंहासनाचा उल्लेख हा वेळोवेळी झालेला आढळतो. उदाहरणार्थ पेशव्यांनी सोळा मार्च सतराशे त्र्याहत्तर मध्ये सिंहासनासाठी खरेदी केलेल्या कापडावर सोळाशे आठ रुपये आठ आणे खर्च केले होते. सतराशे सत्त्याण्णव साली सिंहासनासाठी पुन्हा एकदा कापड खरेदी केलं, ज्यासाठी सत्तावीसशे अडतीस रुपये चार आणे खर्च झाल्याची नोंद आहे. त्यामुळे जुल्फिकार खानानं सिंहासनाची विल्हेवाट लावली असती तर पेशवे काळात सिंहासनाचा खर्चही राहिलाच नसता. पण पेशवेकालीन कागदपत्रांवरून सिंहासन जुल्फिकार खानानंतरही गडावर असल्याचं दिसून येतं. त्यामुळे सिंहासन गडावरच कुठेतरी असण्याची शक्यता ही दृढ होते. आता ते गडावरील तलावात आहे की अन्यत्र कुठे हा संशोधनाचा विषय असू शकतो. एका आख्यायिकेनुसार राजाराम महाराजांनी गड सोडताना सिंहासन गंगासागर तलावात लपवलं. आता तलावात का, तर सिंहासनाच्या जागेवरून लपवण्याजोगी जवळची जागा तळच होतं आणि त्या काळी तळे उपसता येणं जरासं अवघड होतं. दोन हजार एकोणीसच्या मटामध्ये छापून आलेल्या लेखात एका भुयारी मार्गाचा उल्लेख आला होता. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे दिनकर भालचंद्र इनामदार यांनी सांगितलं होतं की तलावातील गाळ बाजूला टाकताना एक फरशी आढळली. ती बाजूला केल्यावर एक पूर्णांक वीस मीटर खोलीच्या गाळानं भरलेला खड्डा दिसला. गाळ काढल्यानंतर पश्चिमेकडील बाजूस सुमारे सात पूर्णांक साठ मीटर लांबीचा भुयारी मार्ग जात असल्याचं आढळून आलं. या मार्गाचं प्रवेशद्वार एक मीटर उंच आणि एक मीटर रुंद असून पुढे आतील बाजूस त्याची उंची वाढत गेली असल्याचं दिसलं. हा मार्ग संपूर्णपणे चिखल आणि गाळानं भरलेला असल्यानं तो पुढे कुठपर्यंत आणि कसा वळला असेल हे निश्चितपणे सांगता येणं कठीण आहे. याचमुळे आता हे सिंहासन रायगडावरच कुठेतरी असण्याची शक्यता ही दाट होताना दिसते. आता संभाजी भिडे यांनी या सिंहासनाची प्रतिकृती बनवून रायगडावर स्थापित करण्याच्या त्यांच्या संकल्पना सांगितली होती. त्याचं पुढे काय झालं तर ही संकल्पना आज तागायत प्रत्यक्षात आलेली नाही. इतिहासातील अनेक पुरावे, डॉक्युमेंट्स यावरून हे सिंहासन रायगडावरच कुठेतरी असल्याचं दिसून येतं किंवा त्या सिंहासनाचे अवशेष तरी रायगडावरच असण्याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं?
जुल्फिकार खानानं खरंच हे सिंहासन जाळून टाकलं असावं का? किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढच्या पिढीनं म्हणजेच राजाराम महाराजांनी ते सिंहासन कुठेतरी सुरक्षित स्थळी ठेवलं असावं का? अर्थात इंग्रजांनी ते सिंहासन नेण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तसं जर का त्यांनी केलं असतं तर त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये असे काहीतरी उल्लेख नक्कीच सापडले असते. त्यामुळे हे सिंहासन नक्की कुठे आहे हा चर्चेचा विषय ठरतोय. आता याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.